दादा, अंदर फिरव थोडंसं.
हा घ्या.
इकडे पाठवा.
इथे दर्शनाला आले. ते आशिदा इथे तर आला होता.
आपल्या शिरपूर गडावर आज शंकर भगवानच्या दर्शनाला लाखो लोकांची उपस्थिती राहिलेली आहे आणि इथे पोलीस प्रशासनाने जो सकाळपासून 8 वाजतापासून जो बंदोबस्त ठेवलेला आहे आणि अतिशय व्यवस्थित आत्तापर्यंत शंकर भगवानच्या कृपेने जो आनंद सोहळा इथे सुरू आहेत आणि कमिटीचे सर्व टीम शंकर भगवानची इथे व्यवस्थित काम करून राहिलेली आहे. आणि शिरपूरचे ठाणेदार मनोहर साहेब पोलीस अधीक्षक साहेबांच्या मार्गदर्शनामध्ये संपूर्ण स्टाफला घेऊन आपली कामगिरी चोख बंदोबस्त करत आहेत. 6:30 वाजून राहिले तरी अजूनही ट्रॅफिक जाम आहे आणि त्या ट्रॅफिक काढण्यामध्ये ठाणेदार साहेब मनोहर साहेब व्यस्त आहेत. मी ठाणेदार मनोहर साहेबांना अशीच ऊर्जा कायम राहावं आणि जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक त्यांच्या पाठीशी राहावं आणि संपूर्ण जनतेला आनंदमय वातावरण द्यावं. मी या संपूर्ण लोकप्रतिनिधींना आणि या भागातील पोलीस अधिकाऱ्यांना, प्रशासनाला छान काम करण्याची आणि व्यसनमुक्त राहण्याची मी त्यांना ईश्वराला, शंकर भगवानला प्रार्थना करतो. माझ्या संपूर्ण गोडे परिवाराकडून शंकर भगवानला नमन करतो. जय महाराष्ट्र. इथेच थांबतो.